PD Rahangdale विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय, गोरेगाव येथे ग्रामहिता एज्युकेशन सोसायटी गोरेगावचे संचालक YB Patle यांच्या अध्यक्षतेत संस्थेचे अध्यक्ष डॉ.टी.पी. येडे यांच्या हस्ते प्रजासत्ताक दिनी ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून माजी प्राचार्य PF Baghele, माजी प्राचार्य YR Chaudhari, ही दा येडे, BD Patle, प्राचार्य CD Morghade, पर्यवेक्षक AH Katre, DD Rahangdale, Rewalal Rahangdale, Durgaprasad Rahangdale, VP Katre आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी विद्यार्थ्यांनी वर्षभरात केलेल्या कामगिरीचे पारितोषिक वितरण करण्यात आले. प्रजासत्ताक दिनी अध्यक्षीय भाषणातून विद्यार्थ्यांना संबोधित करताना त्यांनी विद्यार्थ्यांना संविधानाची जाणीव आणि प्रजासत्ताक दिनाचा मान राखण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाचे संचालन AS Bawanthale यांनी केले. कार्यक्रमाचे आभार CR Bisen यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी DB Chate, DM Rathod, SM Nandeshwar, AJ Sorle, RT Patle, RY Katre, SR Rahangdale, GW Rahangdale, YK Chaudhari, ZJ Bhoyar, Bhumesh Rahangdale, MD Rahangdale, SR Mandhare, JY Bisen, KZ Patle, KI Katre, Jayashree Pardhi, Madhuri Katre, Swati Rahangdale, Bhumeshwari Rahangdale, ZC Raut, Abhay Rahangdale, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी मित्रांनी मोलाची कामगिरी पार पडली.